आज महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनच्या वतीने जे आंदोलन मागील अनेक दिवसापासून सुरू आहे, असहकार आंदोलन, त्याचा पुढील टप्पा म्हणून येणाऱ्या काळात संपूर्ण विभागात, जसं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाणे जिल्ह्यात, त्यानंतर अजित पवार यांच्या जिल्ह्यात, त्यानंतर माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या जिल्ह्यात, त्यानंतर माननीय अदितीताई तटकरे यांच्या जिल्ह्यात चा भाग म्हणून प्रत्येक जिल्ह्यात विभागवार मोठे आंदोलन करण्याचं उद्दिष्ट आता अंगणवाडी कर्मचारी यांनी घेतलेलं आहे. त्याकरिता माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी आपल्याला 13 तारखेला नागपूर येथे फार मोठ्या संख्येने जायचं असल्यामुळे अकोला जिल्ह्यातील आणि संपूर्ण महाराष्ट्रातील जे जे अंगणवाडी कर्मचारी या मोर्चात सहभागी होऊ इच्छितात त्यांनी आपापल्या विभागावर जाऊन त्या ठिकाणी आंदोलन करावे आणि अकोला जिल्हा आणि विदर्भातील संपूर्ण अंगणवाडी कर्मचारी यांनी आपल्या पेन्शनच्या मागणीसाठी, आपल्या मानधनवाढीसाठी, आपल्या जीवनमान उंचवण्याच्या मागणीसाठी, या सर्व मागण्यांसाठी आंदोलनात सहभागी व्हायचं आहे. म्हणून सर्व अंगणवाडी.